नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट व्हायरल केल्यामुळे संतप्त झालेल्या आणि धार्मिक भावना दुखावलेल्या नागरिकांनी उपनगर पोलीस ठाण्याला घेराव घातला होता. यामुळे येथे दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. संतप्त झालेल्या नागरिकांनी वाहनांवर दगडफेक केली होती. दरम्यान अनिकेत शास्त्री यांच्या वाहनावर देखील दगडफेक करण्यात आली आहे. अनिकेत शास्त्री यांनी यापूर्वी आपल्या सुरक्षाला मिळावी यासाठी नाशिक पोलीस उपायुक्त यांच्याकडे मागणी केली होती. आता त्यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्यानंतर आता तरी नाशिक पोलीस त्यांना सुरक्षा पुरवणार का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय. दरम्यान नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली अवघ्या एका तासांमध्ये या दंगल सदृश परिस्थितीवर नियंत्रण आणण्यात त्यांना यश आलंय. नागरिकांनी कुठल्याही प्रकारे सोशल मीडियावर चुकीचे संदेश व्हायरल करू नये असं आवाहन देखील पोलिसांनी केलंय. नाशिक पोलिसांच्या या कामगिरीबाबत सर्वत्र कौतुक होताना दिसतंय, तर काही जणांना अटक केल्यामुळे संतप्त नागरिकांनी पोलिसांच्या कामगिरीबाबत समाधान व्यक्त केलंय. उपनगर हद्दीतील एका समाजकंटकाने सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट शेअर केल्यामुळे काही जणांच्या भावना दुखावल्या. त्यामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणात रास्ता रोको करत रोष व्यक्त केला होता. नाशिक पुणा रोड रस्ता, दत्त मंदिर चौक, बिटको तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. शहरातील पोलीस रस्त्यावर येऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्यात नाशिक पोलिसांना यश आलंय. वेळीच पोलीस प्रशासनाने त्वरित दखल घेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सूचना देत परिमंडळ 2च्या उपायुक्त मोनिका राऊत, उपायुक्त चंद्रकांत खांडवी आणि सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांना तात्काळ घटनास्थळी दाखल करत दंगा नियंत्रण पथक आणि सर्व पोलीस अधिकारी यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. तात्काळ समाजकंटकांस तपासाचे चक्र फिरवत आरोपीस उपनगर पोलीस स्टेशन येथे अटक करून गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही परिस्थिती एका तासाच्या आत पोलीस आयुक्तांनी नियंत्रणात आणली आहे. त्यामुळे पालघरची पुनरावृत्ती होता होता राहिली आहे. महंत अनिकेत शास्त्री यांच्या वाहनावर जमावाने हल्ला करून गाडीची तोडफोड केली आहे. महंत अनिकेत शास्त्री हे त्यामुळे थोडक्यात बचावलेत. पालघरची पुनरावृत्ती होते की काय अशी परिस्थिती यावेळी निर्माण झाली होती. त्यामुळे वेळीच अनिकेत शास्त्री यांनी उपनगर पोलिसांशी संपर्क साधून मदत मागितली आहे. त्यामुळे उपनगर हद्दीत निर्माण झालेल्या दंगल सदृश परिस्थितीवर नाशिक पोलीस आयुक्तांनी अवघ्या एका तासात नियंत्रण आणण्यामुळे त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय.
नमस्कार, मी महंत अनिकेत शास्त्री. आज मुंबईहून नाशिकला येत असताना, पण जसं पुढे पुढे येत गेलो, उपनगरच्या जवळ आले असताना तर अतिशय भयानक दृश्य आमच्या निदर्शनास आलं. अनेक ट्रका अशा आडव्या तिडव्या थांबलेल्या होत्या. आम्हाला वाटलं की मोठी दुर्घटना झाली आणि आम्ही उपनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी त्यांना संपर्क केला तर त्यांनी सांगितलं, महाराज दुर्घटना नाही आहे, एक मोठं निदर्शन किंवा एक आक्रमक असा पवित्रा घेतला गेलेला आहे, तर तुम्ही तिथे अजिबात थांबू नका, तिथनं तुम्ही दुसऱ्या मार्गाने तुमच्या घरी प्रस्थान करा. आम्ही फोन कट करून गाडी रिव्हर्स घेत नाही, तेवढ्यात 3 ते 4 टू व्हीलरवरती, एक एक टू व्हीलरवरती 4-4 काही तरुण मुलं असे आक्रमकतेने आमच्या दिशेकडे आले आणि जसं त्यांनी पाहिलं की तर त्यांचा चेव वाढला, त्यांनी गाडीवरती दगडफेक केली, त्याच्यामध्ये गाडीचं नुकसान झालेलं आहे, फ्रंट ग्लास ही फुटलेली आहे आणि आम्ही आमचा जीव वाचवत प्रॉफिट मार्ट हा जो मॉल आहे तिथल्या मधल्या रस्त्याने आणि जेलरोड मार्गाने आम्ही नाशिक रोडला आम्ही आलो आणि या सर्व घटनेची पोलीस अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली आहे आणि गुन्हा दाखल करून पंचनामा करून घेतलेला आहे आणि पुढील कारवाई करत आहे. आपल्या नाशिकचे CP साहेब श्रीमान कर्णिकजी यांचे विशेष सहकार्य आणि पथक अतिशय तत्परतेने त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर DCP Khandvi साहेब, राऊत मॅडम आणि सर्व पदाधिकारी यांनी विशेष लक्ष देऊन आणि या घटनेचा पाठपुरावा करून आणि याला न्याय देण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल मी समाधानी पण आहे आणि मी सर्व समाज बांधवातील सर्व घटकांना आवाहन करतो की कोणत्याही अशा पोस्टवरती किंवा कोणत्याही गैरसमज करून समाजामध्ये उद्रेक करू नये आणि विशेष करून धर्मगुरूंना टार्गेट करू नये, कारण की नाशिक जिल्ह्यात पालघर जवळ असल्याकारणाने पालघरमध्ये साधू हत्याकांड झालेला आहे. ही घटना ताजी असताना आज पुनश्च एकदा एका साधू महंतावरती अशा आक्रमकतेने गाडीवरती हमला होत आहे, ही अतिशय खेदाची बाब आहे. तो हिंदू धर्मगुरू असो, मुस्लिम धर्मगुरू असो, बुद्ध धर्मगुरू असो, कोणत्याही धर्मगुरूंवरती कटुभाव ठेवून हमला करू नये ही माझी विनंती.
लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.